मुलांनो, मागील तासिकेमध्ये आपण शरीरातील काही इंद्रिय जसं हृदय, फुफ्फुसे, मेंदू, आतडे हे वेगवेगळ्या पोकळीमध्ये कसे सुरक्षित आहेत याची आपण माहिती घेतली होती. या तासिकेमध्ये आपण अस्थिसंस्था म्हणजे काय याबद्दल माहिती घेणार आहोत. आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या सर्व हाडाचा आकार एकसारखा नसतो. प्रत्येक हाड हे आकाराने वेगवेगळे आहे. सर्व हाडाचा मिळून एक सांगाडा तयार होतो आणि या सांगाड्यामुळेच शरीराला आकार प्राप्त होतो. मुलांनो, शरीरातील सर्व हाडे व कुर्चा एकत्र मिळून अस्थिसंस्थेची रचना होते. आता तुम्हाला कुर्चा म्हणजे काय आणि हाड व कुर्चा यामध्ये फरक काय आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, हो ना? आपल्या शरीरात हाड आणि कुर्चा दोन्ही असतात. हाड म्हणजे शरीराला विशिष्ट असा आकार देणारा व आधार देणारा कठीण भाग आहे. कवटीमुळे डोक्याला एक विशिष्ट असा आकार मिळतो व कवटीमध्ये मेंदू अगदी सुरक्षित आहे व ते ठेवण्यासाठी एक पोकळी आहे, त्यामुळे मेंदूला एक आधार मिळतो. पायामुळे शरीराला उभा राहण्यासाठी सुद्धा एक आधार मिळतो. आपल्या शरीराला उभा राहण्यासाठी आधार मिळतो. पायामध्ये सुद्धा वेगवेगळी हाडे असतात, अगदी हाताचे सुद्धा तसेच आहे. आता कुर्चाबद्दल अधिक माहिती घेऊ. कुर्चा म्हणजे थोडा मऊ आणि लवचिक. या चित्रात दाखवल्याप्रमाणे तो हाडाच्या टोकांना असतो, त्यामुळे हाड एकमेकावर घासत नाहीत. तसेच कुर्चा आपल्या नाकात व कानात सुद्धा असतो. मुलांनो, आता आपण हाड आणि कुर्चात काय फरक आहे हे आपण पाहूया. हाड हे कठीण असतं आणि कुर्चा हा मऊ असतो. हाडात रक्तपुरवठा होतो, पण कुर्चामध्ये रक्तपुरवठा होत नाही. हा अतिशय महत्त्वाचा फरक आहे. झीज झाल्यानंतर हाड लवकर भरून येते, पण कुर्चा लवकर भरून येत नाही. तो भरण्यासाठी वेळ लागतो, म्हणजेच कुर्चा हळूहळू भरतो. मुलांनो, हाडे लवचिक असतात का?
नाही, अगदी बरोबर. हाडे लवचिक नसतात, ती कठीण आणि मजबूत असतात. पण का असतात ते आता आपण पाहूया. मुलांनो, आपल्या शरीरातील हाडे दोन प्रमुख प्रकारच्या घटकांनी बनलेले असते. ते घटक म्हणजे जैविक आणि अजैविक घटक. अस्थिपेशी म्हणजे जैविक भाग. चित्रात दाखवल्याप्रमाणे अस्थिपेशी असतात. हे जिवंत असल्यामुळे आपण यांना जैविक घटक म्हणतो. आणि कॅल्शियम कार्बोनेट, कॅल्शियम फॉस्फेट, खनिज व क्षार हे अजैविक घटक आहेत. मुलांनो, तुम्हाला काय वाटतं, हाडे इतकी मजबूत का असतात? अगदी बरोबर, कॅल्शियममुळे. कॅल्शियम हे खनिज हाडांना मजबूती प्रदान करते. जर आपल्या आहारात कॅल्शियम कमी असेल तर काय परिणाम होईल बरं? हो, आपल्या हाडाची मजबूती कमी होईल व ते कमजोर होतील. आपल्या शरीराची हाडे ही मजबूत असतात, त्यामुळे शरीराला आधार मिळतो व एक आकार मिळतो. या अगोदर आपल्या शरीरात इंद्रिय जसे फुफ्फुस, हृदय, मेंदू हे वेगवेगळ्या पोकळीत सुरक्षित आहेत हे बघितलं होतं. अस्थिसंस्था म्हणजे काय? शरीराला निश्चित आकार देऊन आधार देणाऱ्या तसेच शरीराच्या आतील नाजूक इंद्रियाचे रक्षण करणाऱ्या संस्थेला अस्थिसंस्था असे म्हणतात. मुलांनो, मी काही प्रश्न विचारतो, त्याची उत्तरं तुम्ही द्यायची. हाडामध्ये जैविक घटक कोणते आहे? हो, अस्थिपेशी. खूप छान. आता पुढचा प्रश्न, हाडाचे अजैविक घटक कोणते? हं? कॅल्शियम फॉस्फेट, कॅल्शियम कार्बोनेट, खनिज व क्षार हे हाडाचे अजैविक घटक आहेत. अगदी बरोबर. मुलांनो, या तासिकेमध्ये आपण हाडामधील जैविक व अजैविक घटक आणि अस्थिसंस्था म्हणजे काय याबद्दल माहिती घेतली. आता आपण भेटूया पुढील तासिकेमध्ये. नमस्कार.